हॅलो.
हां, बोला.
अ, मी वाकडमधून बोलतोय.
हो, बोला.
मेडच्या संदर्भात कॉल केला होता.
मेड घरकामासाठी हवी?
ॲक्च्युली आमचे लेकरं सांभाळायला हवी होती.
हो, मग बेबी सिटर मिळेल ना तसे.
हां, तर चोवीस तासासाठी हवी होती. आहे का एखादी?
हो, भेटेल ना सर. बावीस हजार पर मंथ सॅलरी आहे.
चोवीस हजार चोवीस तासाची आणि खाणं पिणं वेगळं ना?
हं.
आणि
हो हो बरोबर. तुमच्या इथं राहणार, खाणं पिणं.
कमी नाही होणार वीसपर्यंत, अठरा वीस असं काय?
सर, तयारच होत नाही बाया, पंचवीसच्या अपेक्षा करतात.
अरे बापरे! पण एक्सपिरियन्स असतात का?
हो, अनुभव असतात. तीसच्या वर वय असतं.
अच्छा, आणि मग त्यांच्या फॅमिलीचं कसं?
असतात ना फॅमिली, पण जास्त करून बायांचे कसे नवरे सुटलेले असतात, नाहीतर विधवा असतात, डिवोर्सी असतात, असेच असतात.
हां हां. ओके.
कारण नवऱ्याला सोडून तर जास्त करून येत नाही कोणी.
हो, पण अ, काहीतरी हे असेल ना की भरोशेवाले आहे तुमचे म्हणजे.
हो, लोकल असतात, भरोसेवाले असतात, महाराष्ट्रीयन असतात. त्यांचे घरचे वगैरे तुम्हाला नंबर भेटतील, त्यांचे डॉक्युमेंट भेटतील. तुम्ही सुद्धा त्यांच्या घरी जाऊ शकता पाहायला. तसं प्रॉब्लेम नाही आहे.
हो. बरं बरं. बरं मग आता
आणि आपण बाहेर राज्यात ठेवतच नाही, फक्त महाराष्ट्रीयन असतात आपल्याकडे.
चालेल चालेल.
हम्म.
बरं मग समजा पाहिजे असेल आम्हाला उद्या परवापासून तर मग कसं प्रोसिजर आहे?
तर आम्ही तुम्हाला प्रोफाईल वगैरे पाठवतो.
हां.
फोनवर बोलून घेतो. जर पुण्यात ती असेल तर भेटायला येऊ शकते ती बाई.
पुण्यातली किंवा मराठवाड्याची असेल तरी चालेल, आम्ही मराठवाड्याचे आहोत.
पुण्यात. हो, तिकडचे पण असतात, पण सांगतो, पुण्यात असेल तर भेटायला येऊ शकते, लांबचे असेल तर मग जॉईनिंगलाच येऊ शकते.
हां. अच्छा अच्छा, असं आहे का?
हम्म.
मला सांगा ना एकदा मग.
ठीक आहे, मग सकाळी मी पाठवतो तुम्हाला प्रोफाईल वगैरे.
पाठवा एकदा. हां.
हं? ठीक आहे, चालेल सर.
हो हो.